छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज, भारतीय घटनेचे संविधान निर्माते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, अण्णाभाऊ साठे, माता सावित्री, माता जिजाऊ, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संविधान अमृत महोत्सवानिमित्त मुक्तांगण ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे संचालक, समाजसेवक माननीय किरणदादा मोहिते यांची संविधान कार्यशाळा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. यासाठी शेवगडांग महाविद्यालय इथून आलेले विद्यार्थी, सांजेगावचे विद्यार्थी, काही कुशागावचे विद्यार्थी आणि मोडाळा येथील विद्यार्थी, तसेच सर्व मुख्याध्यापक यांनी या कार्यक्रमासाठी अतिशय मोलाचं असं सहकार्य केलेलं आहे. फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्था गेली 15 ते 20 वर्षापासून महापुरुषांची विचारधारा ही आपल्या सर्वसामान्यांपर्यंत कशी पोहोचेल हे करत असतील. या ठिकाणी मी एवढंच प्रस्तावित करतो आणि पुढील कार्यक्रम करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
यांचा कार्याचा परिचय मी देत आहे. व्यवसाय मोटिवेशनल ट्रेनर आणि व्याख्याता, शालेय आणि महाविद्यालयीन जीवनातील समता आंदोलन या संघटनेत गरिबांच्या शिक्षणाचा लढा या चळवळीत सहभाग घेतला. या काळात नर्मदा आंदोलन, परित्यक्ता हक्क आंदोलन, मंडल आयोग आंदोलन अशा विविध आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग आहे. महिला हक्क संरक्षण समिती या संघटनेतील प्रथम पुरुष कार्यकर्ता. दारूबंदी या प्रकल्पावर 2 वर्ष त्यांनी काम केले. अभिव्यक्ती मीडिया फॉर डेव्हलपमेंट या सामाजिक संस्थेत आदिवासी भागातील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांबरोबर पर्यायी माध्यमांद्वारे आनंददायी शिक्षण या प्रकल्पावर 3 वर्ष कार्य केले. या काळातच आदिवासी विकास भवनच्या माध्यमातून पेठ, दिंडोरी, कळवण व इगतपुरी या आदिवासी तालुक्यांमध्ये साक्षरता जागृती अभियान अंतर्गत प्रचार आणि प्रसार कार्यात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. 1998 मध्ये Muktangan Institute of Training and Facilitation या संस्थेची स्थापना करून विद्यार्थी, पालक, शिक्षक, कामगार, शासकीय अधिकारी, कर्मचारी, विविध सामाजिक संघटना यांच्यासाठी व्यक्तिमत्व विकास, नेतृत्व विकास, भाषण कौशल्य संघटन, कौशल्य निवडणुकीची पूर्वतयारी कशी करावी, प्रभावी अभ्यासाचे तंत्र, माइंड डेव्हलपमेंट इत्यादी विषयांवर शाळा, महाविद्यालय, सामाजिक संघटना व शासकीय संस्थांमध्ये लोकांना प्रशिक्षण देण्याचं कार्य ते करीत आहेत. सिडको या कामगार वसाहतींमध्ये परिवर्तन विकास सामाजिक संस्थेची स्थापना करून याद्वारे विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत व मार्गदर्शन करण्याचे कार्य त्यांनी केले आहे.
मानवतेसाठी काम केलं त्या समस्त महामानवांना अभिवादन करतो. फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून संविधानाचा अमृत महोत्सव म्हणजे तब्बल 75 वर्ष भारतीय संविधानाने पूर्ण केलेली आहेत आणि या निमित्ताने फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून मोडाळे, सांजेगाव, कुशेगाव या पंचक्रोशीमधील विद्यार्थ्यांसाठी आज खास करून या ठिकाणी संविधानावर जी कार्यशाळा आयोजित केलेली आहे, ज्यामध्ये आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आणि विशेष करून तुमच्या या स्वर्गीय गोपाळराव गुळवे माध्यमिक शाळेच्या माजी विद्यार्थिनी माननीय शिल्पाताई आहिरे या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या शाळेने या ठिकाणी ज्या पद्धतीने मोरे सरांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ते मोरे सर, शेवगेडांग येथील आदर्श माध्यमिक विद्यालयाचे Rajole sir, new English school कुशेगावचे कासार sir आणि जनता विद्यालय सांजेगाव शालिनीताई पागेरे, याचबरोबर फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेचे सर्वच पदाधिकारी, ज्याच्यामध्ये तेलोरे सर, जगन्नाथ बरीत, संजय बरीत, याचबरोबर ज्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत अतिशय सुंदर सादर केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर असलेलं एक गीत ज्या मुलींनी सादर केलं, त्या ते सर्वच जण आणि उपस्थित असलेले आपले सगळे शिक्षक वृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, संविधान म्हटलं काय डोळ्यासमोर येतं? खरी ही कार्यशाळा होणार होती, पण आता ही कार्यशाळा होणार नाही, आता आम्ही भाषणच करणार, कारण 9:30 झालेले आहेत आणि आपल्या काही मुलांच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, शिवाय तुम्हाला इथून लांब देखील जायचंय. कार्यशाळेसाठी जी व्यवस्था हवी असते ती नसल्यामुळे आपण थोडक्यात हे मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे, कारण तुम्हाला वेळेत पोहोचायचं आणि परीक्षा असताना देखील आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, ही एक विशेष बाब आहे. संविधान म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं आपल्या? कोणी सांगेल का? संविधान म्हटलं की काय डोळ्यासमोर येतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, है ना? हे पुस्तक नाही येत आपल्या डोळ्यासमोर. खरं संविधान म्हटलं तर हे पुस्तक डोळ्यासमोर यायला पाहिजे. निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येतात, कारण त्यांचा संविधान निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये सिंहाचा वाटा आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. हे मी म्हणत नाही, तर संविधान सभेमधले असलेले जे विद्वान असलेले सभासद होते, ज्याच्यामध्ये टी. टी. कृष्णमाचारी नावाचे जे व्यक्ती होते, त्यांनी केलेलं जे स्टेटमेंट आहे ते अतिशय समर्पक ठरतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य. पण संविधान म्हटलं म्हणजे एक व्यक्ती नाही आहे. संविधान म्हणजे एक व्यक्ती नाही, किंवा आपल्याला असं वाटतं की संविधान म्हटलं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म्हणजे मग कोणाचं हे संविधान? जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात त्यांचंच संविधान आहे, कारण त्यांनी लिहिलं. आणि म्हणून भारतामध्ये जेव्हा व्यक्तिवादी अशी प्रतिमा समोर येते तेव्हा त्या व्यक्तीला मानणारे लोकच तो विचार मानतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना व्यक्तिपूजा मान्य नव्हती. त्यांचं जे पहिलं भाषण झालं 17 डिसेंबर 1946ला, 9 डिसेंबर 1946ला संविधानाची पहिली सभा भरली. त्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांना 10 मिनिटं दिले गेले होते. 17 डिसेंबर 1946ला ते उभे राहिले संविधान सभेमध्ये भाषण करायला. तर त्या भाषणामध्ये ते काय म्हणतात? त्या भाषणामध्ये ते म्हणतात की आपला देश हा व्यक्तिपूजक आहे, हा व्यक्तीला पूजा करतो, पण व्यक्तीला मरण आहे, विचाराला मरण नाही. आणि म्हणून ते म्हणतात की हा देश विभूती पूजा करणार आहे, तो व्यक्तीचा जय जयकार करणार आहे. आणि ज्या देशामध्ये व्यक्तीची पूजा होत असेल तो देश विचाराने कधीच उभा राहू शकणार नाही. आणि ते आजही सत्य आहे. आपण व्यक्तींच्या मागे लागतो, व्यक्तींचा जय जयकार करत बसतो. व्यक्तीला सीमा आहे, विचारांना मात्र सीमा नाही आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणाले की माझ्या नावाचा फक्त जय जयकार करू नका. त्यामुळे संविधान म्हटलं की फक्त जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येत असतील तर मग मात्र या देशातले लोक संविधान स्वीकारणार नाही. संविधान म्हटलं की हे पुस्तक डोळ्यासमोर आलं पाहिजे, त्याच्यात त्यांचं योगदान होतं हे आपण निश्चितच मान्य करूया. आणि त्याचं क्रेडिट मी नाही तर त्या संविधान सभेने ऑलरेडी डॉक्टर आंबेडकरांना देऊन ठेवलेलं आहे. बघा, संविधानाचं महत्व जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल, संविधानाचं महत्व जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर पहिल्यांदा हा देश तुम्हाला समजून घ्यावा लागेल. काय नाव आहे आपल्या देशाचं? याच्या अगोदर काय होतं आपल्या देशाचं नाव?
मोगलांनी मोगल म्हणायचे हिंदुस्तान. हिंदुस्तान हा जो शब्द आहे हा मोगलांनी दिलेला आहे. जसं अफगाणिस्तान, पाकिस्तान, कझाकिस्तान, स्थान, तर हिंदुस्तान हा जो शब्द आहे हा मोगलांच्या काळात दिला गेला. त्याच्या अगोदर देशाला नाव काय होतं? या देशाला बरेच नावं होते. आर्यावर्त होतं, जम्बूद्वीप होतं, जवळजवळ 7-8 नावं वेगवेगळ्या काळात दिली गेली. मग भारत तयार कधी झाला? भारत देशाची निर्मिती कधी झाली सांगता येईल? भारत देशाची निर्मिती कधी झाली कोणाला सांगता येईल का? ज्या दिवशी ब्रिटिशांपासून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947, आणि ज्या दिवशी 26 जानेवारी 1950 ला या देशाचं संविधान आपण स्वीकारलं, म्हणजे त्याची अंमलबजावणी करायला सुरुवात केली, त्या दिवशी खऱ्या अर्थानं भारत देशाची निर्मिती झाली. पण भारत हा कसा देश आहे? भारत हा पृथ्वी तलावरचा अतिशय आगळा वेगळा असलेला देश आहे. असा देश जगात तुम्हाला कुठेही भेटणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला थोडंसं भूतकाळात नेणार आहे की भारत निर्माण होण्याच्या अगोदर किंवा भारतीय संविधान येण्याच्या अगोदर भूतकाळात हा देश होता कसा. 5000 वर्षापूर्वी आपण जर मागे गेलो, 5000 वर्षापूर्वी थोडंसं आपण जर मागे गेलो, तुम्हाला इतिहासाच्या पुस्तकात आहे सिंधू संस्कृती आहे का? कितवीला आहे सिंधू संस्कृतीचा अभ्यास? मोहेंजोदडो, हडप्पा, सातवीला. काय सांगता येईल तुम्हाला सिंधू संस्कृतीबद्दल? कशी होती सिंधू संस्कृती? सिंधू संस्कृती म्हणजे भारतीयांची मूळ संस्कृती. 5000 वर्षापूर्वी सिंधूच्या खोऱ्यामध्ये, आजच्या पाकिस्तानमध्ये 60% भाग आहे आणि भारतामध्ये 40% भाग आहे. 5000 वर्षापूर्वी सिंधू संस्कृती जी उदयास आली, त्या 5000 वर्षामध्ये जगामध्ये दुसरी अशी कुठली प्रगत असलेली संस्कृती आपल्याला दिसत नाही. सिंधू नदीच्या काठाला असलेलं हे शहर अतिशय विकसित शहर, म्हणजे कसं शहर? अतिशय स्वच्छ शहर, विटांनी बांधकाम केलेलं शहर, डबल मजली बांधकाम त्या काळात जगामध्ये पहिल्यांदा तंत्रज्ञान विकसित केलेले लोक, धातूंचा विविध शोध लागलेले लोक. या ठिकाणी सिंधू संस्कृतीमधला कारभार लोकशाही पद्धतीने चालत होता. लोकशाहीची सुरुवात तिथून झाली. सिंधू संस्कृतीमध्ये जाती व्यवस्था नव्हती. सिंधू संस्कृतीमध्ये कुठलाही धर्म नव्हता, कुठलाही धर्म जन्माला आला नव्हता. जगातले सगळे धर्म हे माणसांनी जन्माला घातले.
5000 वर्षापूर्वी जगामध्ये कुठलाच धर्म नव्हता. मग हे कुठल्या धर्माला मानत होते? सिंधू संस्कृतीतले लोक निसर्गाला धर्म मानत होते आणि तो निसर्ग धर्म आदिवासींनी आजही जपून ठेवलेला आपल्याला दिसतो. अनेक भागांमध्ये आदिवासी काय करतात? वृक्षदेवाची पूजा करतात, डोंगर देवाची पूजा करतात, नदीची पूजा करतात, सूर्याची पूजा करतात. का त्यांची पूजा करतात? कारण जो देतो त्याला नतमस्तक व्हायला पाहिजे. आता जरा उलट चाललंय, जो घेतो त्याला लोक नतमस्तक होतात. सिंधू संस्कृतीतले लोक एवढे हुशार होते की सूर्य आल्यानंतर प्रकाश पडतो आणि त्या प्रकाशात अंधार दूर होतो, म्हणून त्या सूर्याला नमन केलं पाहिजे. आणि आजही भारतीय संस्कृतीमध्ये सकाळी सकाळी आपण सूर्याला नमन करतो, कारण त्या सूर्यावरच सगळं काही चाललेलं आहे. तर सिंधू संस्कृतीतले लोकांचे देव कोणते होते? त्या काळातले देव होते जो देतो, जो देतो आपल्याला त्याला आपण नतमस्तक व्हायला पाहिजे. म्हणून सूर्यदेवाची पूजा, निसर्गाला ते देव मानत होते. म्हणजे आज जेवढे देवदेवता आहेत त्यांचा जन्म तेव्हाही झालेला आपल्याला दिसत नाही. सिंधू संस्कृतीमध्ये जेवढं उत्खनन झालेलं आहे त्याच्यामध्ये ज्या मूर्त्या सापडलेल्या आहेत त्याच्यात आजच्या कुठल्याही देवदेवतांच्या मूर्त्या आपल्याला दिसत नाही. सिंधू संस्कृतीमध्ये भाषा होती, लिपीचा शोध लावला होता त्यांनी. तुम्ही जर नेटवर गेलात किंवा युट्यूबला तुम्ही जर बघितलं, मोहेंजोदडो हडप्पाच्या बद्दल खूप साऱ्या डॉक्युमेंटरीज आहेत. त्याची भाषा अजून वाचता आली नाही आपल्याला, संशोधन सुरू आहे. पण त्यांनी जी नाणी काढली होती त्याच्यावर ज्या लिपी आहे ती आपल्याला समजत नाहीये, त्याचं वाचन अजून आपल्याला त्याचं आकलन झालेलं नाहीये. रस्ते कसे असावेत, सांडपाण्याची व्यवस्था कशी असावी, आपण स्वच्छ भारत अभियान आता चालवतो तेव्हा ते शहर अतिशय स्वच्छ होतं, बाजारहाट कशी असावी, अशी ती सिंधू संस्कृती जी भारताच्या कानाकोपऱ्यात पसरली होती. जवळजवळ 2,500 ते 3,000 वर्ष सिंधू संस्कृती भारतामध्ये अतिशय प्रगत होती. त्याच काळात लोक व्यापारासाठी इथे येत होते, अगदी परदेशातून लोक व्यापारासाठी इकडे येत होते, इथल्या बऱ्याचशा गोष्टी घेऊन जात होते. आणि मग मात्र हे व्यापारी येता येताच त्या व्यापाऱ्यांना या देशाचा मोह सुटायला लागला. आजही भारतीय लोकांचा स्वभाव जर तुम्ही बघितला तो अतिशय भोळा बाबडा आहे. भारतीय लोकांचा मूळ स्वभाव जर तुम्ही बघितला, कपटी नाही आहे, अतिशय भोळा बाबडा आहे. म्हणजे त्यांना सहज घाबरवता येतं, अगदी शिकलेल्या लोकांना सुद्धा आजच्या भारतीय. नाशिकला तुम्ही आलात, कॉलेज रोड नावाचा एरिया आहे, माहिती का तुम्हाला? कधी आलात का? तो अतिशय प्रगत एरिया मानला जातो. असतील तिथं उतारा ठेवतात. मी कॉलेज रोडला बघितलेलं आहे. अगदी 80 किलोचा पैलवान असेल ना, तो रस्त्याने जात असेल, उतारा ठेवला असेल तो वाकडा होऊन जातो.
बसवाला गाडी उतारा दिसता कट मारतो. आजही या देशामध्ये सतसत विवेक बुद्धीचा जो विचार आला पाहिजे तो आलेला नाही. त्याचं कारण आहे इथला जो माणूस आहे त्याचा स्वभाव हा अतिशय भोळा भाबडा आहे. या भोळ्या भाबड्या स्वभावाचा फायदा घेतला गेला आणि परकीयांनी सतत इथं आक्रमण केलं. पहिले परकीय जे आले, कोण आले परकीय पहिले? अरे नाही रे बाबा, ते शेवटचे होते आणि ते खूप चांगले होते, त्यांनी खूप काही देऊन गेलं आपल्याला. म्हणून जुने लोक असं म्हणायचे, गोऱ्या साहेबांचं राज्य बरं होतं, ते अजून 150 वर्ष थांबले असते तर आज देश कुठच्या कुठे अजून निघून गेला असता. परकीय बरेचसे आले, पण पहिले जे आले ते आले आर्य. टोळ्या टोळ्यांनी आले आणि आर्यांनी काय केलं? आर्यांकडे शस्त्र होते. सिंधू संस्कृतीमध्ये कुठल्याही प्रकारचं शस्त्र सापडत नाही ज्याने माणसाची हत्या करता येईल. अवजारं सापडली, शेतीची अवजारं सापडली, पण हत्यारं सापडलेली नाहीये. याचा अर्थ काय? सिंधू संस्कृतीमध्ये हत्या करण्याची प्रवृत्ती दिसत नाही. आर्य जेव्हा आले, आर्य शस्त्र घेऊन आले. पर्शियामधून टोळ्या टोळ्यांनी ते खैबर खिंडीमधून, आजच्या पाकिस्तानच्या खैबर खिंडीमधून ते आपल्या देशामध्ये आले. त्यांनी बघितलं की इथल्या लोकांचा स्वभाव जो आहे तो भोळा भाबडा आहे, यांना फसवणं शक्य आहे. आणि मग त्यांनी काय केलं? अंधश्रद्धा सुरू केली. आणि अंधश्रद्धेच्या माध्यमातून त्यांनी पहिल्यांदा इथे वर्णव्यवस्था तयार केली आणि त्या वर्णव्यवस्थेमध्ये जाती व्यवस्था तयार केली. जी वर्णव्यवस्था सिंधू संस्कृती लोकांची नव्हती, जी जात व्यवस्था सिंधू संस्कृतीची नव्हती. काय केलं त्यांनी? त्यांनी सांगितलं की सर्वात श्रेष्ठ जो कोणी आहे मानवामध्ये, सगळ्यात श्रेष्ठ जर कोणी असेल तर तो ब्रह्मदेवाच्या मुखातून जन्माला आलेला ब्राह्मण हा सगळ्यात श्रेष्ठ आहे. नंतर क्षत्रिय श्रेष्ठ आहे, नंतर वैश्य श्रेष्ठ आहे, आणि या तिघांपेक्षा बाकी कोणी श्रेष्ठ नाही. मग सगळ्यात खाली कोण? शूद्र. त्याच्या खाली कोण? अतिशूद्र. महिलांना त्यांनी वर्णव्यवस्थेत घेतलंच नाही. महिलांना म्हटलं की शूद्राधी शूद्र म्हणजे नीच. सगळ्यात जर नीच असतील त्या सगळ्या महिला आहेत. आणि महिलांना खूप मारलं पाहिजे, त्यांना गुलाम बनवून ठेवलं पाहिजे, त्यांना चूल आणि मुलीच्या पलीकडे जाऊ दिलं नाही पाहिजे. कारण सिंधू संस्कृतीमध्ये ज्या शासक होत्या त्या महिला होत्या. आज आपल्या ताई बसलेल्या आहेत तिथं, शासक म्हणूनच आहेत या गावच्या. त्या कशामुळे आहेत शासक? कोणामुळे शासक आहेत त्या? या पुस्तकामुळे. हे पुस्तक त्यांना अधिकार देतं की त्या गावच्या सरपंच बनू शकतात, मुखिया बनू शकतात, जे सिंधू संस्कृतीने अधिकार दिला होता.